नवीन वर्षाच्या स्वागताची तयारी नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात करण्यात येते. मात्र या संपूर्ण तयारीवर कोणताही परिणाम होऊ नये किंवा नवीन वर्षाचा ज्या पद्धतीनं स्वागत केलं जाते त्याच पद्धतीनं पोलिसांचा देखील तगडा बंदोबस्त दरवर्षीप्रमाणे असतो. मात्र वर्ध्यामध्ये दारूबंदी आहे आणि दारूबंदीवर नजर म्हणून पोलीस विभागाने ज्या बॉर्डर्स आहेत त्या सील केलेल्या आहे. मात्र याच विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत नेमके नवीन वर्षाचं स्वागत करताना कोणते नियम कठोर जे आहेत ते आहेत ते जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत वर्ध्याचे पोलीस अधीक्षक अनुराग जैन सर आहेत. सर, काय सांगाल, वर्ध्यातल्या जनतेला नवीन वर्षाची कशी तयारी केली?
वर्धाकरांना माझा नमस्कार. सर्वांना शुभेच्छा पण की नवीन वर्ष आलेलं आहे आणि तुम्ही सेलिब्रेशन करत आहे आणि तयारी झालेली आहे. सगळे ठिकाणी लॉन किंवा जे पार्टीचे हॉल आहे ते सगळे बुक झालेले आहे अशी मला माहिती मिळालेली आहे. फक्त माझ्या एक पोलीस विभागाकडून सर्वांकडून अपेक्षा आहे की हे सेलिब्रेशन तुम्ही चांगल्या प्रकारे करा आणि जर समजा काय बदमाश किंवा गुंड तुम्हाला दिसले किंवा दारू पिऊन फिरणारे लोक दिसले तर पोलिसला अलर्ट करा. आम्ही आपल्या वतीने जवळपास पचास ठिकाणी नाकाबंदीचं नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये डिस्ट्रिक्ट सीलिंग पॉईंट आहे आणि पोलीस स्टेशनचे आतमधचे एरिया आहे आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांची पाच ठिकाणची नाकाबंदी ते पण आहे. त्याच्या अतिरिक्त जे समाजकंटक किंवा गुंड लोक आहे त्यांच्यावर आम्ही प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. एकशे तीस लोकांवर तडीपार आणि वीस लोकांवर एम पी डीची कारवाई, त्यापैकी उन्नीसवर झालेली आहे आणि एकवर प्रोसेसमध्ये आहे. कारण काय की ते आमचे सेलिब्रेशन आहे नागरिकांचे, त्यामध्ये आमचे महिला असते, मुले असते, बाल असते, ते पण सहभागी होते आणि दारू पिणारे किंवा गुंड लोक त्यां त्यांना अडचण करते आणि त्यांच्या सेलिब्रेशनमध्ये खनन पाडते. यासाठी पोलीस विभागचे वरिष्ठ अधिकारी, सगळा स्टाफ, जवळपास सतराशे स्टाफ आणि शंभर अधिकारी ऑन रोड असणार. ऑल आउट ऑपरेशन आम्ही घेणार त्या दिवशी. आम्ही कालपासूनच हे प्रक्रिया सगळी तयार केलेली आहे. जे ट्रॅव्हलिंग एरिया आहे त्या ठिकाणी विशेष पथक सगळे रेडसाठी तयार झालेले आहे. एक ठिकाणी परवा रेड झाली आणि काल पण रेड झाली. त्याच्यानंतर एक दुसरा ट्रॅव्हलिंग एरिया त्या ठिकाणी इलिगल वाहतूक करणारे लोकांवर कारवाई झालेली आहे. एकतीसची रात्री आणि एक तारीखच्या सकाळी हे ऑल आउट ऑपरेशन आमच्या कंटिन्यू राहणार त्या दिवशी. आणि आमच्या कंट्रोल रूम, त्यामध्ये डायल वन वन टू विशेषतः, त्यावर आम्ही एक्स्ट्रा कर्मचारी ठेवून कोणी कॉल ट्रॅव्हलिंग कॉल मिस नाही झाला पाहिजे यासाठी आम्ही दक्षता घेणार.
सर, शहरामध्ये जे गावगुंड आहेत त्या दिवशी धुमाकूळ मोठ्या प्रमाणात घालत असतात, त्यामुळे नागरिकांना त्रास होतो. अशा गावगुंडांचा बंदोबस्त किंवा त्यांना नेमका काय इशारा राहील?
जे ऑन रेकॉर्ड हिस्ट्री शीटर आहे त्यांची पण असं मी सांगितलं की कारवाई झालेली आहे, पण काही लोक असे असते ज्यांच्यावर तडीपार किंवा एम पी डी शक्य होत नाही. त्यासाठी आम्ही बॉम्बे पोलीस कायद्याचे, maharashtra पोलीस ॲक्टचे सेक्शन अडुसष्ट उनहत्तर प्रमाणे कारवाई करणार. तसेच नवीन सी आर पी सीमध्ये पण असे नियम आलेले आहे, त्यामध्ये आम्ही लोकांना एक दिवसासाठी किंवा पाच तासासाठी, छह तासासाठी डिटेन करू शकतो. याप्रमाणे आम्ही कारवाई करणार. तसेच जे ट्रॅफिक विभागचे टीम आहे ते पण ते हाय स्पीड मोटर व्हेकल त्यांच्यावर कारवाई करणार आणि बिना नंबर प्लेटची व्हेकल जे ट्रॅव्हलिंग करते त्यांच्यावर कारवाई चालू राहणार.
सर, Wardha जिल्ह्यामध्ये दारूबंदी आहे आणि या दिवशी दारू पिऊन धुमाकूळ घातल्या जाते. तुमच्या आता या दोन तीन दिवसातल्या कारवाई देखील मोठ्या आल्या आहेत, परंतु याचप्रमाणे त्या दिवशी दारू विक्री होऊ नये यासाठी विशेष काही टीम बनवली आहे का किंवा कशा पद्धतीचं नियोजन?
विशेष टीम नक्कीच आहे आणि ते आमचे एक्सपर्ट जे रिटायर झालेले कर्मचारी त्यांच्या पण आम्ही सजेशन त्यामध्ये घेतलेलं आहे आणि आमचे मुखबीर त्याला आम्ही म्हणतो, इन्फॉर्मर ज्याला म्हणतो, ते पण ॲक्टिवेट झालेले आहे. काही ठिकाणी कारवाई झालेली आहे आणि आम्हाला जे खात्रीदायक माहिती मिळालेली आहे की कुठेतरी जंगल किंवा नदीचा रस्ता पण वापर होत आहे दारू वाहतूकसाठी, त्या ठिकाणी पण आम्ही आपली टीम अलर्ट मोडवर ठेवलेली आहे.
नक्कीच हे होते आपल्यासोबत Wardha चे पोलीस अधीक्षक अनुराग जैन. कशा पद्धतीने कारवाई होईल आणि गावगुंडांना कशा पद्धतीचा पोलिसांचा इशारा आहे ते त्यांनी सांगितलेलं आहे.
Zee twenty-four Taas.